5 अर्ज आले जे आम्ही स्वीकारले, 105. त्या अर्जांमध्ये रस्त्यांचे जास्त रस्ते, पाणीमध्ये तलाव अपुरे आहेत पूर्ण करण्यासंबंधी, काही भागामध्ये शाळेला जायला रस्ता नाही, काही ठिकाणी STची गैरसोय आहे. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, विधायक सगळ्या स्वरूपाचे अर्ज आज माझ्याजवळ आले. नोकरीच्यासाठी पण, वैयक्तिक पण सगळे अर्ज आले. त्यातले काही अर्ज मी ताबडतोब उत्तरं दिली, निकाली काढली आणि बाकीची जे आहेत 90च्या जवळपास ते मी वाचन करून संबंधित विभागाकडे त्यांची कामं पूर्ण मी करेन हा विश्वास मी माझ्या भाषणात व्यक्त केलेला आहे. होता तो अर्ज असा निकाली काढता येत नाही, प्रोसेस आहे, केंद्र राज्य सरकारच्या डिपार्टमेंटकडे येतो आणि तो प्रोसेसमध्ये लवकरच त्याचा निकाल लागेल आणि आपली जी मागणी आहे ती त्याप्रमाणे निकाल त्याचा लागेल लवकर. मी पाठपुरावा करतोय केंद्रात पण. कोण आदित्य ठाकरे काय आहे त्याचं विधायक सामाजिक काय सांग ना, काय नुसतं आपलं उद्योग, 5 पैशाचं काम नाही आणि ते TV आणि चॅनेलवर अक्काशी ठाकरे कुटुंब एक होता, ते मातोश्रीवर राज ठाकरे गेले, हे त्याचे दुसरं काही लाका लोकहिताची कामं असं विचार ना तुम्हाला, एक नाही कुठलेही विचार, हे काय मी मला त्या ठाकरे याच्या संबंधित एकही प्रश्नाला मी उत्तर देणार नाही. सरकार आणि राज्य सरकार अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्यांना मदत करायला आम्ही कमी पडणार नाही. केंद्र सरकार आमच्या पाठीशी आहे.
सर,
करायला सांगितलेलं आहे. सर्वेचा रिपोर्ट येतात, जर नुकसान झालं असेल तर तिथे झालं तर इथे का महाराष्ट्रामध्येच आहोत ना आपण, इथे पण ते होईल, पण जरा येऊ दे ना सर्वेचा किती टक्के वगैरे जरा कळू दे नुकसान झालंय ते.
शेतबारा कोरा व्हावा म्हणून बच्चू कडू सुद्धा आज आंदोलन करतायत. रामटेकवरती सुद्धा ते कूच करण्याच्या तयारीमध्ये आहेत पूर्ण.
कोण बच्चू कडू कोण आहे ते? तू कोणाची पण घे, तू काय आमच्या रत्नागिरीत आहे काय काय बांगलादेशात आहे? काय विचारते बच्चू कडू? त्याला काय आंदोलनाचं हवं लागतं, कधी झाडावर चढतो काय, कधी याच्यावर चढतो, ते नेहमी तेच असतं त्याचं.
तर दादा, वेळेला युती संदर्भात नेमकं काय चित्र वाटते?
अमित शहाने काल मुंबईत सांगितलं युती होणार आमची. अमित शहाने काल सांगितलं, ऐकलं का भाषण? हा सांगितलं, 2 नाही 3 आम्ही एकत्र येऊन आम्ही लढू.
मोठा भाऊ कोण असेल?
हा, कोण असणार मोठा भाऊ?
मोठा भाऊ कोण असेल?
त्या मागच्या दोघांना माहिती आहे माझा मोठा भाऊ कोण आहे. काय विचारलं
दादा?
मला लोट्याचा प्रश्न झाला याच्यात पण आलेला आहे. कंपन्या बऱ्याचशा बंद पडल्या आहेत आणि बेकारी तिथे म्हणजे 200 कंपन्यापैकी जवळपास 160च्या जवळपास तर बंदच्या अवस्थेत आहेत. तर त्या संबंधी विचार करून मी आता माझ्या आला आहे, मी पालकमंत्र्याशी बोलतो आणि मुख्यमंत्र्याशी बोलून घेतो. हा इकडे
प्लॉट घेऊन ठेवलेले आहेत, पण उद्योग चालू न करता ते तसेच बंद अवस्थेत अडकवून ठेवलेले आहेत. त्यामुळे नवीन उद्योग ज्यांना करायचे आहेत त्यांना ते प्लॉट मिळत नाही.
नवीन इंडस्ट्री म्हणजे कारखाने उभे राहावेत, नको ते उद्योग आपल्याला नको आहेत.
व्यवसाय.
दादा, तुम्ही उद्योग
दादा,
MIDC.
वसाहत उभी करायचं ठरवलं होतं मार्गदामाने रामपूर त्या परिसरात 14 गावं, 7 गावं चिपळूण तालुका आणि पुढची 7 गावं गुहागर तालुका.
हां मग
त्यात तिथं आता अशी परिस्थिती आहे, नुसतीच जागा पडीक आहे, पण प्रत्यक्षात ते कार्यवाही होत नाही. तुम्ही
मी माहिती घेईल आणि त्या संबंधी तिथे कुठली इंडस्ट्री येऊ पाहते असेल तर त्यांना ती जागा दाखवण्यात येईल.
असा उल्लेख केलेला आहे.
त्याला मग काय चांगलं बोलता येतं? उद्धव ठाकरेंना शुद्ध चांगलं चांगले विचार देता येतात.
रिफायनरी यायची होती ना?
देशाचे गृहमंत्री आहेत म्हणा, देशाचे 370 बाळासाहेब ज्याच्या बोलले ना रद्द, ते त्या माणसाने आणि मोदीने कॅन्सल केलंय.
ए दाभोळी विजय रिफायनरी.
अशा माणसाला तू काही तोंडाला येईल बोलेल, त्याला चांगलं बोलते तुम्ही, खरं त्याचं नाव पण घेऊ नका हो. हा नाव घेण्यालायक पण नाही माणूस तो. आता संजय राऊतच कोंबडी बनला शिवसेनेची. हा तो जरा म्हणा थोडे दिवस जाऊ दे, ते फेकून देतील.
दादा, चिपळूणमध्ये.
विकट नाही आणायचा प्रयत्न करणार, वाटत दिसत नाही मला. हा भाजपात मी जिथे आहे तिथे माझ्या पक्षाला 100% यश मिळवून देण्यासाठी सर्व मेहनत माझी मी लावली आहे सर्व.
दादा,
दादा,
तो बाबा आम्ही एकत्र लढणार आणि तुम्ही फूट पडेल काय? अशुभ का बोलताय मला कळत नाहीये.
दादा, मुंबईमध्ये बीजेपी.
मात्र आता रत्नागिरीच्या चिपळूण तालुक्यातल्या ज्या खडपोली MIDC आहे तिथे मगाशी एका तरुणाने प्रश्न मांडला, 250 मुलांना म्हणजे 250 कुटुंबांना अक्षरशः सापिश कंपनीने बेघर केलेलं आहे किंवा मग बेवारस सोडलेलं आहे. यावर तुम्ही गांभीर्यानं काय करणार आहात?
हो ऐकून घ्या, ते निवेदन ज्या अशा प्रकारचे आहेत ना, मी ती वेगळी ठेवलेत. मी त्या संबंधित कंपनीच्या मालक किंवा जे कोण आहेत त्यांना बोलवणार, किंवा काही जणांचे पगार घेत नाही, काही टेम्पररी, असे 3-4 अर्ज आहेत. मी स्वतः वैयक्तिक तिथे हस्तक्षेप करणार आणि त्यांना नोकरीवरून का काढलं आहेत, कारण काय ते आम्हाला
बाळू, रिफायनरीचं कुठपर्यंत आलं म्हणून थांबतो.
काय विचारू? प्रश्न काय?
कळू दे.
रिफायनरी.
सुद्धा भेट घेतलेली होती.
हो
आता नवीन डेडलाईन या ठिकाणी दिली गेलेली आहे डिसेंबर नंतरची मुंबई गोवा महामार्गाची. काय नेमकं तुमच्यापर्यंत माहिती आली, प्रगतीपथावरती काय आहे?
माझ्या माहिती आली काय, माझ्याकडे इनकमिंग कमी येते सध्या. काय आहे तुम्हाला
बाळू बाळू रिफायनरी.
विचारा ना.
पावसाळा तुम्ही पाहता, आजही पाऊस आहे.
आज आहे रस्ता करून राहील का तो? पाऊस जरा कमी होऊ दे, आम्हाला 2 महिने मिळू दे, आमचा रस्ता पूर्ण होईल. मी स्वतः नितीन गडकरीशी बोललेलो आहे आणि नितीन माझा चांगला मित्र आहे. त्या मित्रत्वाचा उपयोग मी आमच्या नॅशनल हायवे नंबर 66 करेन.
दादा.
शरद पवारांनी तसं म्हणाले असतील तर मी माहिती घेईन हायवे डिपार्टमेंटकडून आणि खराब असेल तर ताबडतोब सांगेन. आता त्या PWDच्या अधिकाऱ्यांना मी रात्री बोलवलंच आहे 8 वाजता. मला माहिती काही इथल्या पण आपला इथला पण हायवे आणि अन्य मार्ग रेट माहिती आहे ना, अबाव 7 लॅक करोड आहे महाराष्ट्राचा.
त्यांचे आजपर्यंतचे काही थकबाकी शिल्लक आहेत कॉन्ट्रॅक्टरांचे, अनेक लोकांचे.
माझ्याजवळ पाठवा.